News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अनंत जोशी हे श्रीरामपूरहून आपल्या शासकीय वाहनाने मीटिंगसाठी नाशिकला जात असताना loni तळेगाव रोडवरील लोहारे या गावाच्या परिसरात दोन अपघातग्रस्त दुचाकीस्वार गंभीर स्वरूपात जखमी अवस्थेत दिसून आल्याने आणि सदरील अपघातात त्यांना जबरदस्त मार लागल्याने पाय फ्रॅक्चर होऊन त्यांना प्रचंड वेदना होत असलेल्या त्यांच्या निदर्शनास आले. अशा संकटसमयी सर्वांनीच अपघातग्रस्तांची मदत केली पाहिजे. मात्र जे ते वाहनचालक हे दृश्य बघून पुढे निघून जात होते, कुणीही मदतीस पुढे येत नव्हते. आपल्या मीटिंगला उशीर होईल याची कल्पना असताना उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अनंत जोशी आणि त्यांच्या वाहनाचे वाहनचालक सावता कातकाडे यांनी सदरील अपघातग्रस्त दोघांना तात्काळ आपल्या वाहनात बसून loni येथील प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. सदरील अपघात हा अतिवेगाने जाणाऱ्या चारचाकी वाहनाच्या जबरदस्त धडकेमुळे घडल्याचे सदरील वाहन चालक न थांबताच पुढे त्याच भरधाव वेगवान गतीने आपले वाहन चालवत निघून गेल्याचे जखमी अमजद आणि युनुस खान यांनी सांगितले. अतिवेगाने वाहने चालवून अपघातास कारणीभूत ठरू नका, अपघात समयी मदत करा हे आपले कर्तव्य आहे. तसेच शासनाने देखील याबाबत आदेश दिलेले आहेत. मात्र तरी काही वाहन चालक बेदरकारपणे आपली वाहने चालवून अपघातास कारणीभूत ठरतात. हा मोठा गुन्हा आहे. तसेच अपघात समयी अपघातग्रस्तांना मदत केली पाहिजे असेही उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अनंता जोशी यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, श्रीरामपूर.